नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर एका बाजूला महायुती तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून या दोन आघाड्या आणि युतींमध्ये प्रचंड वाद आहेत, परंतु यासोबतच यांच्या यांच्यात सुद्धा कुरघोड्या काही थांबायचं नाव घेत नाही. आणि एकूणच सध्याची राजकीय परिस्थिती बघता भाजप अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम करतोय असं लक्षात येत आहे. नेमका हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नेमकं भाजप अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम कसं करता येते. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच एका बाजूला शरद पवार गट यांची राष्ट्रवादी, ज्यांचा नंतर गटबाजी झाली, परंतु शरद पवार यांची राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस यांनी एकत्र येत 2019मध्ये महाविकास आघाडी स्थापन केली आणि त्यांनी सत्ता बळकावली. खरं तर 100हून अधिक म्हणजे 105 आमदार असणाऱ्या भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवण्यामध्ये शरद पवारांना काहीसं यश मिळालं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनले. नंतरचे 2-2.5 वर्ष हे फक्त कोरोना काळामध्ये गेले आणि यामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व उजळून निघालं. कोविड काळामध्ये केलेलं काम यामुळे उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये बसले. परंतु 2021च्या शेवटी आणि 22च्या सुरुवातीला काही हालचाली घडायला लागल्या आणि एकूणच काय तर महाविकास आघाडी फुटते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. विधान परिषदेची आणि राज्यसभेची निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीनंतर थेट एकनाथ शिंदे हे गुजरातला निघाले. गुजरातला निघाल्यानंतर सगळ्या न्यूज चॅनलवरती बातम्या झळकल्या, एकनाथ शिंदे not reachable आहेत, तब्बल 40 आमदार एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत आणि एकनाथ शिंदे त्यानंतर गुजरातमध्ये सेफली पोहोचले. यानंतर मिलिंद नार्वेकर एकनाथ शिंदे यांची समजूत काढायला गेले, परंतु एकनाथ शिंदे यांनी आता समजून घेण्यास नकार दिला आणि तिथून गुजरातवरून एकनाथ शिंदे थेट गुवाहाटी येथे पोहोचले. नंतरच्या काळामध्ये एकनाथ शिंदे हे सत्तेच्या केंद्रस्थानी आले आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता याच्यानंतर शिवसेना नेमकी कुणाची हा वाद निर्माण झाला आणि एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट बनले. नंतरच्या काळात अजित पवारांनी सुद्धा सेम गेम करत शरद पवारांपासून वेगळे झाले आणि अजित पवार सुद्धा सत्तेमध्ये जाऊन बसले. उपमुख्यमंत्रीपद भेटलं आणि त्यांना सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरण्याची मुभा मिळाली. आता राष्ट्रवादीचीही दोन शकलं झाली, अजित पवार गट आणि शरद पवार गट. आता महाविकास आघाडीकडे उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस उरलेली होती. तर महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि भाजप तर एका बाजूला एकनाथ शिंदेंची शिवसेना तर अजित पवारांची राष्ट्रवादी होती. नंतरच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलं. या आंदोलनामध्ये भाजपची मोठी नाचक्की झाली, कारण या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना पोलिसांनी लाठी हल्ला केलेला होता आणि त्यामुळे भाजपवरती हे प्रकरण चांगलंच शेकलेलं होतं. या प्रकरणातून एकनाथ शिंदेंनी मात्र स्वतःची इमेज उजळून घेतली आणि एकनाथ शिंदे मराठा समाजाच्या हृदयस्थानी जाऊन बसले. आता एका बाजूला एकनाथ शिंदे हे फेमस होत होते, तर दुसऱ्या बाजूला भाजप कुठेतरी मागे पडताना दिसत होता. आता तिसरा चेहरा होता तो म्हणजे अजित पवार यांचा. आणि एकूणच हे सगळं असं राजकीय चित्र असताना महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक लागली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती चांगलीच तोंडावरती आपटली. भाजपच्या जागा कमी झाल्या, एकनाथ शिंदे 7 जागा राखण्यात यशस्वी झाले, परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाची मात्र चांगलीच धुळदाण उडाली. एक तटकरे जर सोडले रायगड जिल्ह्यातले, ज्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा काही रोल नाही विजयामध्ये, ते सोडले तर अजित पवार गटाला एकही खासदार वेगळा निवडून आणता आला नाही. आता अजित पवारांच्या बाबतीत भाजपचं झालं असं, सोडलं तर पळतंय आणि धरलं तर चावतंय. म्हणजे एकूणच काय, RSSच्या मुखपत्रातून, भाजपच्या वेगवेगळ्या नेत्यांकडून आणि एकनाथ शिंदे यांच्या आमदारांकडून सुद्धा अजित पवार गटाची हेळसांड व्हायला लागली. तरी सुद्धा अजित पवार मूग गिळून गप्प राहिले, कारण समोरचा दिसणारा फायदा. नंतरच्या काळामध्ये मात्र महायुतीला प्रचंड यश मिळालं, परंतु या सगळ्या यशामध्ये सगळ्यात जास्त यशस्वी ठरले ते म्हणजे अजित पवार. खरं तर भाजप संघ म्हणजे राष्ट्रीय शक्ती आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन्हींच्या बळावरती ओबीसींची मूठ बांधत भाजपनी नक्कीच संख्याबळ जुळवलेलं होतं, मतदार जुळवलेले होते, त्याचा फायदा त्यांना मिळणारच होता. एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाची मनं जिंकलेली होती, त्यामुळे त्यांना फायदा मिळावा अशी एक लहर महाराष्ट्रामध्ये नक्कीच होती. परंतु अजित पवार गटाची वाट लागेल असं कित्येक विश्लेषक सांगत होते, परंतु झालं उलट. आता या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त फायद्यात राहिले ते म्हणजे अजित पवार. खरं तर अजित पवारांना या सगळ्यांमध्ये जास्त जागा मिळाल्या, नंबर्समध्ये नाही पण स्ट्राईक रेटमध्ये नक्कीच. आणि त्यासोबतच अजित पवारांनी कुठलीही जास्त अपेक्षा न ठेवता अर्थ मंत्रालय आणि उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. खरं तर एका बाजूला एकनाथ शिंदेंचा या गोष्टीमध्ये कुठेतरी पराभव झाला, कारण एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरती या निवडणुका लढवल्या गेल्या होत्या आणि कित्येक दिवस भाजप आणि एकनाथ शिंदे गटामध्ये एक ताणाताणी चाललेली होती मुख्यमंत्री पदासाठी. परंतु अजित पवार मात्र एकदम निवांत होते, कारण त्यांना हवी ती गोष्ट त्यांना मिळालेली होती.
आता या सगळ्या गोष्टीनंतर मात्र एकनाथ शिंदे गट तसंच भाजपला अजित पवार कुठेतरी खुपायला लागले. भाजपची एवढी मोठी आमदारांची संख्या असताना अजित पवारांकडे प्रत्येक गोष्टीसाठी पैशांसाठी हात पसरायचे का, ही आमदारांची भावना झाली आणि कुठेतरी अजित पवार गटाला विरोध सुरू झाला. आणि यामध्ये अजित पवार गटाच्या धनंजय मुंडे गटाकडून मात्र आयतं खोलीतच या सगळ्यांच्या हाती लागलं. खरं तर धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्या येथे मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची हत्या झाली, परंतु या हत्येबद्दल विरोधी पक्ष चकार शब्द काढत नसताना सुद्धा हे प्रकरण सगळ्यात जास्त कोणी लावून धरलंय तर सुरेश धस यांनी लावून धरलंय. अर्थात सुरेश धस कोणाचे आमदार आहेत तर ते भाजपचे आमदार आहे आणि भाजपच्या पक्षाची शिस्त बघता सुरेश धस मनाने काही बोलत असतील किंवा देवेंद्र फडणवीसांचा या सगळ्या गोष्टींना छुपा पाठिंबा नसेल ही शक्यताच असू शकत नाही. त्याच्यामुळे सुरेश धसांच्या शब्दान शब्दाला देवेंद्र फडणवीसांची परवानगी आहे हे 100% खरं आहे. आणि त्यामुळेच तर विरोधी पक्ष झोपेत आहे आणि भाजप मात्र या प्रश्नावरती रान उठवत आहे. दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे देखील या प्रकरणाच्या बाबतीमध्ये मूग गिळून गप्प आहेत. त्या या प्रकरणाबद्दल बोलायला तयार नाहीये आणि जेव्हा बोलल्या तेव्हा त्या संतोष देशमुखांच्या सहानुभूतीनेच बोलल्या. अर्थात त्यात सत्यही होतं, कारण संतोष देशमुख हे पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते होते, संतोष देशमुख हे भाजपचे कार्यकर्ते होते, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आता या प्रकरणामध्ये जेव्हा मराठा विरुद्ध धनंजय मुंडे असा वाद निर्माण झाला त्यावेळेला धनंजय मुंडे यांच्या विरोधातच गोष्टी होतील असे प्रकार भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून घडल्या. विधानसभेमध्ये हे जे काही प्रश्न होते ते अत्यंत पोटतिडकीने आणि अत्यंत आक्रमक पद्धतीने मांडताना सुरेश धस दिसले. तेवढे आक्रमक तर विरोधी पक्ष देखील या प्रकारामध्ये नव्हते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आवाजात सुद्धा ती धार नव्हती जी धार सुरेश धसांच्या भाषणामध्ये होती. म्हणजे एकूणच काय तर अजित पवारांची विकेट तर घ्यायची आहे, अजित पवारांचा जवळचा अत्यंत विश्वासू मंत्री याला मंत्रालयातून बाहेर तर काढायचं आहे, परंतु अत्यंत शांततेत. त्यामुळे हे सगळं प्रकरण जे मस्साजोगचं जे प्रकरण आहे, अर्थात झालेली हत्या ही अत्यंत क्रूर होती, माणुसकीला काळीमा फासणारी होती, परंतु हा सगळा प्रकार WalmikKarad व्हाया धनंजय मुंडे असा क्रिएट करणे आणि त्यातून धनंजय मुंडे आणि नंतर अजित पवारांना टार्गेट करणे हे कुठेतरी भाजपचं सध्याचं तरी छुपं मिशन आहे असं दिसतं. अर्थात सुरेश धसांनी सुरुवातीला आकाबद्दल बोलले म्हणजे वाल्मिक कराडांबद्दल बोलले, त्यानंतर आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडेंवरती घसरले आणि आता त्यांनी राष्ट्रवादीतील बडी मुन्नी असा उल्लेख केलेला आहे. कित्येक पत्रकारांनी ही मुन्नी नेमकी कोण असा जेव्हा प्रतिप्रश्न विचारला तेव्हा सुरेश धस यांनी राष्ट्रवादीतील बडी मुन्नी म्हणजे महिला नव्हे, तो पुरुष आहे असं स्पष्ट केलं. अर्थात धनंजय मुंडेंनंतर या पक्षात कोण वरती आहे तर ते अजित पवारच आहे. मग एकूणच काय, सुरेश धसांच्या माध्यमातून भाजप वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि अजित पवार यांना टार्गेट करतायत. ईडीच्या माध्यमातून आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या किती संपत्ती पुण्यामध्ये आहे, किती संपत्ती महाराष्ट्रात आहे, कुठून ही सगळी माया गोळा केलेली आहे, या सगळ्या गोष्टी आता उकरून काढल्या जात आहेत. एकूणच काय, रोजच्या न्यूजपेपरमध्ये आणि रोजच्या बातम्यांमध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी टार्गेट केल्या जाते. म्हणजे राष्ट्रवादीला जा म्हणायचं नाही, कारण जा म्हणालं तर भाजपला ते अवघड दुखणं होणार आहे. भाजप आपल्या मित्रपक्षांना गरज संपल्यानंतर लात मारतो, ही जी भाजपची इमेज सध्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल जर अजित पवारांना सरळ सरळ नाकारलं गेलं तर. आणि हेच भाजपला नको आहे. भाजपला आपण आपल्या मित्रपक्षाला सोडत नाहीये, आपण आपल्या मित्रपक्षाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, परंतु मित्रपक्षातले मंत्रीच बोगस आहे आणि म्हणून हा मित्रपक्षच बोगस आहे हे आधी महाराष्ट्रासमोर क्लिअर करायचं आहे. न्यूजच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून, SITच्या माध्यमातून, CIDच्या माध्यमातून या सगळ्या प्रकारामध्ये वाल्मिक कराड हा दोषी आहे हे दाखवल्यानंतर आपोआपच धनंजय मुंडे दोषी ठरतात. त्याचं कारण वाल्मिक कराडांशिवाय धनंजय मुंडेंचं जर पान हलत नाही हे पंकजा मुंडे जर म्हणत असतील तर अर्थात या सगळ्या गोष्टी धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाशिवाय झालेल्या नाहीत हे महाराष्ट्रामध्ये क्लिअर होणार आहे. म्हणजे एकूणच अजित पवार गटाचा मेन बॅट्समन आउट करण्याचा हा प्रयत्न भाजपकडून सध्या होतोय आणि त्यामुळेच भाजप शांततेत अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम करताय, करेक्ट कांड करताय असं सध्या तरी दिसत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.